So how we can grow? आपली इन्व्हेस्टमेंट असेल किंवा ज्या कोणत्या गोष्टी असेल, आता आपल्याला आपलं फायनान्शियल गोल्स अचीव करायचे आहे, वेल्थ क्रिएट करायची आहे, असेट क्रिएट करायची आहे, कसे आपण गोल अचीव करणार, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, राईट? खूप महत्वाचा आणि इम्पॉर्टंट पार्ट आहे हा, सगळ्यांनी विथ फोकस 100% लक्ष द्यायचं आहे. बघा, मी आतापर्यंत बघत आलेलो आहे, खूप साऱ्या लोकांना ना बेसिक इन्व्हेस्टमेंट नॉलेज सुद्धा माहिती नाहीये. जर पैसे कमावता तर एक गोष्ट लक्षात घ्या, जीवनामध्ये त्याला इन्व्हेस्टिंगचं नॉलेज असणं गरजेचं आहे. अदरवाईज उद्यापासून पैसे कमवायचे साहेब बंद करा, काही अर्थ नाहीये. तुम्ही एनिवे मरेपर्यंत पैसेच कमवत राहणार आहात. जर तुम्ही पैसे कमावताय तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला त्याला कुठं गुंतवायला पाहिजे, त्याला ग्रो कसं करायला पाहिजे हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. अदरवाईज ते पैसे कमावून काही होणार नाही. सो ग्रो जर आपल्याला व्हायचं असेल तर बेसिक इन्व्हेस्टमेंटचं नॉलेज असणं गरजेचं आहे. Step number 2, wealth creation. किती तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की वेल्थ क्रिएशनचं आपल्याला मिनिंग माहिती नाही आहे. 5-5, 10-10 लाख रुपये कोचिंग मध्ये वेल्थ क्रिएशनला चार्ज करतात US सारख्या ठिकाणी. तर तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे की वेल्थ क्रिएशन, जीवनात ना वेल्थ क्रिएशन काय असतं, वेल्थ कशाला म्हणतात, यावर चांगला अभ्यास करा. खूप मोठी महत्वाची गोष्ट आहे. जर प्लॅन केलाय त्याला वाढवण्यासाठी आपल्याला वेल्थ क्रिएशनचं प्लॅनिंग करावं लागतं. काय करावं लागेल काय नाही त्यासाठी मी तुम्हाला सांगेलच. Next, tax optimisation. बघा, आपल्या जीवनात आपल्याला जे काही कमावतोय ना त्यातला टॅक्स जो काही सेव्ह करायचा आहे त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, कोणते सेक्शन्स आहे कोणते नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला बेसिक क्लिअरिटी असणं गरजेचे आहे. अँड I know that की तुम्हाला ते माहिती नाही आहे. खूप सारे लोक इथं असणार ज्यांना फक्त एक सेक्शन माहिती आहे, तो म्हणजे <laughs> ज्याच्यात माझ्या LICच्या पॉलिसी येतात, ज्याच्यात माझ्या कंपनीतला PF कटतो, ज्याच्यात माझ्या मुलाची सुकन्या समृद्धी येते, जे बेसिक माहिती आहे. 24Bचा इंटरेस्ट, 24B मध्ये कोणता काय दाखवता येतो? ऑनेस्टली सांगा, ज्यांना ज्यांना माहिती नव्हतं त्यांनी हँड रेज करा. नाही माहिती होतं ना? ऑनेस्टली ऍक्सेप्ट करायला काहीच हरकत नाही. हे बेसिक नॉलेजही आपल्याला नाही आहे. हाही कारण आहे बरं काय, हे पण कारण आहे FinancialFreedom न अचीव करण्याच्या मागचं. ती गोष्टच माहिती नाहीये तर FinancialFreedom मिळणार कुठून ना? किती जण इथं असे आहात ज्यांना टॅक्स ब्रॅकेटच इंडियाचं माहित नाहीये? ऑनेस्टली ऍक्सेप्ट करून हँड रेज करायचं आहे. टॅक्स ब्रॅकेट माहिती नाही आपल्याला तर तेवढा पैसा येणार कुठून हो आपल्याकडे? काही लोक तर काय म्हणतात माहिती आहे, मला माहिती आहे मी तेवढ्या टॅक्स ब्रॅकेटमध्ये येतच नाही म्हणते, त्याच्या कारणानं मला टॅक्सचा काही घेणं देणंच नाही. अरे ये ना तर आहा आपल्याला यायचं नाही, जे चाललंय ते वेल अँड गुड आहे म्हणते. ही तर मानसिकता आहे. तर अशी मानसिकता राहणार तर काय होणार लाईफमध्ये, राईट? तर असे लोक FinancialFreedom अचीव करू शकत नाही. मला तुम्हाला हे सांगायचं आहे. आता ज्या काही प्लॅनिंग आपण केलंय त्याला ग्रो करण्यासाठी आता let's see की इन्व्हेस्टमेंट बेसिक बद्दल जर बोलायचं झालं तर मला तुम्हाला इथं सांगायला आवडेल. इन्व्हेस्टिंग बेसिक म्हणजे काय हो? तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे की इन्व्हेस्टमेंट ऑप्शन कोणते असतात.
आजही इथे किती लोकांनी 10-10, 15-15 वर्षाच्या पॉलिसीज अशा केलेल्या आहेत ज्या पॉलिसीजमध्ये पैसा अडकून बसलेला आहे, अँड जस्ट because की मला इन्व्हेस्टमेंटचं बेसिक नॉलेज माहिती नव्हतं की लॉंग टर्मसाठी कोणती असायला पाहिजे, मीडियम रिस्क इन्व्हेस्टमेंट कोणती आहे, हाय रिस्क इन्व्हेस्टमेंट कोणती आहे. Because of that का तर फक्त इन्व्हेस्टमेंटचं बेसिक माहिती नव्हतं. I am not saying की जाऊन तुम्हाला टॉनी रॉबिन कडून जाऊन वेल्थ क्रिएशन शिकून या, तुम्ही जाणारच नाही तिथे, कारण की ही चार्ज <laughs> हा येस, कारण की त्यांचा चार्जच वेगळा आहे. ओके, सांगत नाही मी, राहू द्या. लो, मीडियम, हाय रिस्क आपल्याला कळणं गरजेचं आहे यार की इन्व्हेस्टमेंट जे करायची आहे तर ॲटलिस्ट आपल्या जीवनातला थोडा टाइम, जे पैसे आपल्याकडे न काम करता यावे असं तुम्हाला जर वाटतंय तर त्याच्यासाठी विदाऊट टायमिंग ती गोष्ट कशी कशी बनणार हो? ती गोष्ट तयारच नाही होणार, त्याला तुम्हाला टाइम द्यावा लागेल. काय असतं म्युच्युअल फंड, काय असतं स्टॉक मार्केट, अजूनही मला माहिती आहे की इथे कोर्स घेतलाय आणि कोर्स पूर्ण सर टाइमच नाही भेटला. किती लोक असे आहात ज्यांनी कोर्सच बघितला नाही? आता तो हात वर तर करणार नाही, मला माहिती आहे कोणीच नाही करणार. ते म्हणणार की मी नाही सर, आता एवढ्या जणांच्या ह्याच्यात इथं हात, ते झूमवर तरी दिसत नाही पण इथं अवघड आहे, राईट? <laughs> बघा कसं आहे मित्रांनो, फायदा फक्त आणि फक्त तुमचा आहे, नुकसान फक्त आणि फक्त तुमचं आहे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे, नका जास्त भानगडीत पडू. क्रिप्टो करन्सी आणि ते बिटकॉइन वगैरे काही घेणं देणं नाही आहे. Basic, I am talking about basic. आणि FinancialFreedom अचीव करायला बेसिक नॉलेज हवंय, जे आपल्याला कोणत्या पुस्तकात दिलं गेलं नाही किंवा जे आपल्याला असणं गरजेचं आहे. बेसिक नॉलेज, मी तुम्हाला जास्त काही बोलत नाहीये. इन्व्हेस्टमेंट ऑप्शन कोणते असतात, म्युच्युअल फंड असतो, स्टॉक मार्केट असतो. Let's see की थोडी रिस्की, हाय रिस्की इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर स्टॉक मार्केट आहे, मीडियम रिस्क म्युच्युअल फंडमध्ये आहे. FD RD केली तर काहीच रिस्क नाही आहे, लो रिस्क आहे. सेव्हिंग अकाउंट आहे तर रिस्कही नाही आहे, रिटर्न नाही आहे, राईट? तर ॲटलिस्ट आपल्याला हे basic, what I am saying की कोणी जर विचारलं एखादा LIC पॉलिसीवाला किंवा आपल्याकडे एखादा इन्शुरन्स कंपनीवाला व्यक्ती आला ना, तो यार मूर्ख नाही बनू शकला पाहिजे. आणि मला फुल गॅरंटी आहे आपल्याकडे मूर्ख बनवणाऱ्यांची संख्या जास्त आहे, कारण की आजकाल दुनिया कशी चालतीये माहिती आहे का, प्रत्येक जण आपला फायदा पाहतात साहेब. Pritam patil सारखे लोक कमी आहे जे दुसऱ्याचा फायदा बघणार आहे, राईट? मला तुम्हाला हे म्हणायचंय की यार कमसे कम स्वतःच्या इन्व्हेस्टमेंटला तर प्रोटेक्ट करा. Pritam patilची वेल्थ सांभाळायची गरज नाहीये, कोणाचीच सांभाळू नका. स्वतःची, जो तुम्ही रात्रंदिवस मेहनत करताय ज्या पैशासाठी, त्या पैशाला तर सांभाळा. त्याला सांभाळायला कशाला दुसरा कोणी पाहिजे आपल्याला? एक आहे Pritam patil गाईड करतो ना, ऍटलिस्ट त्यांनी सांगितलेल्या पावलावर तर चाला, दुसरं तुम्हाला काही नाही करायचंय. पण आपल्या काय प्रॉब्लेम आहे, आपण ते पण करण्यासाठी आपल्याला ते अवघडतंय.
म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की ॲटलिस्ट बेसिक नॉलेज ठेवा, सगळ्यांनी बेसिक नॉलेज ठेवा. आपल्याकडे एक इन्शुरन्समध्ये एक टर्म इन्शुरन्स असायला पाहिजे, एक हेल्थ इन्शुरन्स असायला पाहिजे, राईट? एक पर्सनल ॲक्सिडेंट असायला पाहिजे, एक क्रिटिकल इलनेस असायला पाहिजे, मीडियम रिस्क इन्व्हेस्टमेंटमध्ये म्युच्युअल फंड असायला पाहिजे, हाय रिस्क आपल्याला घ्यायची असेल बऱ्यापैकी पैसा आहे तर आपल्याकडे स्टॉक मार्केट असायला पाहिजे. हे बेसिक नॉलेज आपल्याला वेल्थ क्रिएशनसाठी किंवा आपल्या पैशाला वाढवण्यासाठी, आपल्याला ग्रो होण्यासाठी माहिती असणं गरजेचं आहे. नेक्स्ट, टॅक्स ॲडव्हान्टेज इन्व्हेस्टमेंट. यात पण इन्व्हेस्टमेंट ऑप्शनमध्ये टॅक्स वाचवणाऱ्या कोणत्या आहेत आणि वेल्थ क्रिएशनवाल्या इन्व्हेस्टमेंट कोणत्या आहे हे सुद्धा तुम्हाला कळणं गरजेचं आहे. नाही तर तिकडे 1.5 लॅक दीड आपलं कंप्लीट झालंय अंडर सेक्शन 80C, तरी चाललाय आपला तिकडे 2 लाखापर्यंत त्या पॉलिसीज घेत. असं नाही झालं पाहिजे. Because उदाहरणासोबत सांगायचं झालं तर एक 3,000 रुपये व्यक्ती इन्व्हेस्ट करतो 20 वर्षासाठी, त्यांनी 40 लाख रुपये गोळा होतात, 40 करोड 4 करोड रुपये गोळा होतात आणि त्याच 3,000 आणि 6.5 लाख रुपये सुद्धा गोळा होतात. एवढा पॉवर आहे त्याच्यात, राईट, कंपाऊंडिंगमध्ये. म्हणून हे कळणं गरजेचं आहे की तुम्ही टॅक्स वाचवता, बट टॅक्स वाचवण्यासाठी अंडर सेक्शनमध्ये mutual fund ELSS is the best equity link saving scheme, ज्याच्यामध्ये अंडर सेक्शन 80C मध्ये 1.5 लाखापर्यंत आपण टॅक्स वाचू शकतो, राईट? मग त्या 15 वर्षाच्या पॉलिसीमध्ये का अडकून बसायचं आपण? लोक आता पॉलिसी एनिवे आपण घेतोय त्यावेळेस कंपनीचा फायदा आहे, आपलाही फायदा आहे जर आपल्याकडे टर्म इन्शुरन्स नसेल तर, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचा पण फायदा आहे, सगळ्याच गोष्टींचा फायदा आहे. बट मला म्हणायचं आहे की आपल्याला आपला फायदा बघायचा आहे. तुम्ही किती स्वतःला एज्युकेट करताय? तुम्ही हजारो पॉलिसी घेतल्या असेल, बट तेवढे पैसे कधी स्वतःच्या लर्निंगवर इन्व्हेस्ट केलेत का? नाही करत आपण, त्यामुळे ती परिस्थिती आपली राहते, राईट? म्हणून इन्व्हेस्टमेंट करताना हे सुद्धा गोष्ट बघायची आहे की याचं टॅक्सेशन काय आहे. म्हणजे तेच नाही की फक्त आपल्याला टॅक्स भेटणारा बेनिफिट तेच नाही, आपल्याला हे पण बघायचं आहे की विड्रॉ करताना काय टॅक्स लागणार आहे. What will be the long term capital gain, short term capital gain. It is not like that की फक्त इन्व्हेस्टमेंट करत चाललोय ना, विड्रॉ केल्यावर किती long term short term capital gain लागेल, उशिरा विड्रॉ केल्यावर लॉंग टर्म कॅपिटल काय गेन लागेल, हे आपल्याला कळणं. Again I am going to repeat you, basic knowledge, basic knowledge. मी जास्त डीपर जात नाहीये, मला जायची गरजही नाही, मला माहिती आहे जास्त डीपर गेलं तर इथं सगळे झोपणार आहे आणि मला तुम्हाला झोपवायचं नाही, राईट? तर बेसिक नॉलेज तुम्हाला जर ग्रो करायचं आहे, तुम्ही जे काही प्लॅन करताय त्याला जर ग्रो करायचं आहे तर बेसिक नॉलेज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, राईट? सो स्टेप 1 आपण बघितली, इन्व्हेस्टमेंटचं बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. जास्त हार्डरसाठी एखादा मग डायरेक्ट कोच हायर करू शकता तुम्ही. तुमची मोर दॅन 1 CR जरी असेट झाली त्याच्यानंतर लिक्विड तुम्ही एखादा चांगला कोच हायर करू शकता.